तर आता आम्ही घरला चाललेलो आहे आणि तिथं आमचं काजूचं झाड आहे, काजूचं झाड. काजू पडल्याला जर बघितला असेल तुम्ही, मी तो उचलून टाकला काय काय धावतो.
ठीक आहे.
थांबा, मी कुणाला बोलायचं नाही. ह्यो काजू आयुष्यात कुणाला दिसणार नाही. हाय काजू, हाय तुमच्याकडे असला लालगुंद्याल.
आता पावसात
आता पावसाळ्यात बारा महिने कलम आहे.
मी केले स्वतः
ह्या बाटक्यानं स्वतः केलं तरी स्वतःच्या हेनं हातानं.
हाताने.
होय, दोन फांद्या कनी मुरगळल्या त्या एकामेकेत.
मुरगाळले आहेत ना काही लावलेलं दिसते ते लावलेलं आहे.
होय, दिसतंय बाई, हे ते दावा लागला बघ बाटका. ह्यो ह्यो लगेच दावा लागला.
अरे ह्याला काजू लागते त्याला लागत नाही.
म्हणजे आम्ही त्याला खत पाणी घातलं हे जे काय नाही आहे, ह्या बाटक्यानं काम केले.
अरे त्याला लागतंय काजू, खरे इकडे कलम केलेल्या काजू लागत नाही.
होय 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 होय, त्याला कलम कलम करतात की नाही, म्हणून कलम करणारे बसले की नाही लांब राहावा. होय होय होय, लक्षात ठेवा, कलम करणाऱ्याने लांब राहायचं. हे बाटका कलम करतोय बघा, याने केलाय कलम. <laughs>